नमस्कार मित्रांनो, तुमचाही पुन्हा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही खेकडी पकडायला. तर पाहूया पुढे काय होतंय. मित्रांनो, खेकड्यांना जायच्या आधी आपण काडू जमवलं पाहिजे. तर आम्ही एका ठिकाणी काडू जमवायला थांबलो आहे. तर पाहूया पुढे काय होतंय. काडू पकडतात काडू. आज मी ब्लॉग हिंदी आणि मराठी कॉकटेलमध्ये बनवणार आहे मित्रांनो. काडूंचं दर्शन घ्या, काडूंचं दर्शन घ्या. भेटतंय काय नाही रे?
भेटतोय.
किती भेटले, किती भेटले?
तीन भेटलेत, घरातून आणलेली पण आहेत.
के नक्कीच. हा आपला बादशाह एकनाथ भाई आणि त्यासोबत असलेला संजय खांबल. मित्रांनो, पाहूया, अजून एक मेंबर येणार आहे. बा कच्च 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 कसं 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 आहे, कसं आहे, भेटतोय का? आपला टाइमपास करतोय रे.
दुसरं कुठं?
असतात का दादा आधी खेकडे इथं मग हे
एक नंबर.
गांडू.
बघ बघ काढू.
हा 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 ए ए देख, ए देख, ए देख, ए ए रुक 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 रुक. अरे थांब की ना.
ए, उसे पकड़ता है मैं उसको दिखा.
ए बेन्या, हा मग तो सापासारखा काय करतोय तो?
वैसा ही होता है वो.
ऐसेच काढावं.
दाखव आतमध्ये, आतमध्ये दाखव किती आहेत. हो हो, ए हे मॅगी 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 उसको बोलते मॅगी.
देखो देखो हमारे काढू. हो
मॅगी मॅगी.
उसके अंदर भी है काढू.
इकडे बघ. हा हा, काय पकडतोय अ?
रंजीची कोणती शिपाय?
काय माहित.
यांची चार सुट्टी.
एक नंबर.
हो, आज रविवार, ती सुट्टी आहे.
नाईट.
मला बोललेलं आपण रविवारी ह्याला जायचंय, ते आपल्या चिपळूणला, चिपळूणला जायचंय मला बोल.
माझी मारून आलाय तो.
मित्रांनो, आम्ही आत्ता तिघं जण आहोत आणि एक माणूस येणार आहे, तर तुम्हाला दाखवतो आल्यावर. तर टाइमपास.
हे संजय बघ.
हम खेकड़ी पकड़ने को जा रहे हैं. मैंने बोला था मैं हिंदी में बोलूँगा थोड़ी थोड़ी, तो मैं फिलहाल तेरे को बोल रहा हूँ, हम खेकड़ी पकड़ने को जा रहे हैं, तो तेरे को कैसा लग रहा है रे?
अच्छा लग रहा है.
और
ये धूप में भी गर्मी बहुत हो रही है.
अरे कहना क्या चाहते हो?
धूप में भी गर्मी होती है?
ये धूप में गर्मी हो रही है.
हाँ, धूप में गर्मी हो रही है क्या?
हाँ, बारिश भी आने वाली है लगता है.
और फिलहाल तेरे को क्या लगता है, आएगी क्या?
लगता तो नहीं, मौसम लग रहा है.
फिर मौसम गार्डन गार्डन हो गया.
हाँ,
चलो मिलते हैं आगे.
आगे देखेंगे.
मित्रांनो, आम्ही आज खेकड्यांना आलोय, सोनगाव वॉटरफॉल या ठिकाणी आलोय. मित्रांनो, तुम्हाला दर्शन दाखवतो. ऑटो तुम्हाला मी बोललेलो एक माणूस आपल्यासोबत येणार आहे, पप्प्यादा आपल्यासोबत आहे आणि आपल्यासोबत दादू आपला खेकड्यांसाठी गल तयार करतोय.
हो.
मित्रांनो, एक गल कमी पडलेला. संजय आपला नवीन काहीतरी जुगाड लावून एक गल तयार करतोय मित्रांनो. संजय, ह्या गलाचं नाव काय ठेवशील तू?
काठी गल.
<laughs> मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे गल असतात, तुम्ही पाहू शकता. दोन तीन गल एक झाले आणि एक आपला चेमन्या तो बघा तिकडे एक गल पकडतोय, खेकडी पकडतोय. पाहूया मित्रांनो, पुढे भेटूया. मित्रांनो, आता आम्ही चाललोय नदीतून मोठ्या वॉटरफॉल आणि हे आपले तिघ जण खेकडी पकडणार. मित्रांनो, हा धरणा पार करून आपल्याला तिकडे वरती जायचंय. मित्रांनो, पहिलीच भवानी झाली लागल्या लागल्या पाण्यात बिना गल टाकता. दाखव खेकडा, दाखव.
This is a खेकडा.
खेकडा खेकडा. चलो आगे आगे देखे होता है क्या. बच्ची के दिल में खच्ची ना रे बाप्पा. आलाय काय? आलाय काय? आला का गेला? दिसतोय काय? मित्रांनो, त्या ठिकाणी एक खेकडा आहे, पण काय सांगू शकत नाही, येईल नाही येईल. मित्रांनो, पाहूया पुन्हा एकदा ट्राय करून. चालला मित्रांनो, बघा कसं काय चालू आहे. आमचे दोघ जण कडा चढत असताना हे बघा. बादशाह बादशाह रे. मित्रांनो, मला पण वर जावं लागेल, त्यानंतर भेटूया पुन्हा. मित्रांनो, वॉटरफॉल कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, बघा किती उंचावर चढलोय मी. हे बघा कसं आहे. मित्रांनो, अजून एक कडा आहे वरती असे ते म्हणतात. बघूया आपण काय होतंय. आपण अजून वरती चढायचंय. मित्रांनो, किती उंचावर आलोय बघा आम्ही. हे बघा, पूर्ण आम्ही कड्यावरती चढलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, आमच्या परतीच्या वाटा पुन्हा चालू झाल्या आणि आम्ही आता घरी निघालोय. तर बघूया पुढे काय होतंय. खेकडे खेकडे बघा मित्रांनो कसे आहेत हे बघा. तरी पण दाखवतो तुम्हाला पुढे.
आणि भरपूर कंटाळलेले दिसतात हे दोघं पण. आणि ह्याचं तर काय विचारूच नका, नादच फुल आहे. मित्रांनो, कड्यावरचं दृश्य बघा वरतून. मित्रांनो, खाली खूप खोल आहे, आपल्याला हा खाली उतरायचा आहे. आणि यांची अवस्था बघा मित्रांनो कशी आहे. ओ बघा मित्रांनो, आम्हाला खाली उतरायचं आहे. खाली गेल्यानंतर पुन्हा एकदा भेटू. मित्रांनो, खाली उतरायचं म्हणजे रिस्की आहे थोडं. कधी पण तुम्ही आलात तर सावकाश या. का कचका का कसं आहे, कसं आहे मित्रांनो, एवढ्या खाली उतरायचं आहे मला. जा खाली जा. कचका का, कचका का, कचका का, कचका का. ए दादा, खेकड्याने डबल येशील काय? सरतोय तो, सरतोय. हा. मित्रांनो, इथना उतरते वेळी सावकाश उतरा. मित्रांनो बघा, खेकडे खेकडे खेकडे. You, you, you. तर मित्रांनो, आम्ही आता घरी आलोय. तुमचा पण प्लॅनिंग झालं खेकड्या पकडायला जायचं तर मित्रांनो सावकाश. तर मित्रांनो, ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.